आजचं जेवण खरंच, आज आजचं जेवण जे आहे ते अं, जुईचा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने तिने अं, जेवण मागवलं छान आणि खरंच खूप छान आहे.
हा.
सगळ्यांनाच खूप आवडलं, सगळ्यांचं पोट भरलंय. आणि जेव्हा अं, पोट भरतं सगळ्यांचं, मन भरतं, तेव्हा आतून आशीर्वाद निघतात.
येस.
तेव्हा प्रत्येकाच्या मनातून एकच आशीर्वाद असेल, मला माहिती आहे की जो तुझं लग्न लवकरात लवकर व्हावं.
अमित तर मागेच लागला तिच्या.
आता जेवण, लग्नाचं जेवण जेवू.
अरे हो, म्हणजे मी मी जेव्हापासून सांगितलंय मला बायोडेटा पाठवा, तर माझ्या मेलवरती एवढे बायोडेटा येतात आणि मी ते फॉरवर्ड करतो.
हा, आता लग्नाचं जेवण. अरे बापरे.
आणि आम्ही तो कधी कधी, ए हा बघ, हा बघ, हा चांगला ना, हा चांगला ना, हा चांगला ना.
तो आता अमितला जुईच्या
आता ठरवून टाकलाय
आम्ही का मागे लागलाय?
लग्नातलं जेवण जेवायचंय आणि आम्हा सगळ्यांनाही.
दोन हजार पंचवीस मी तिला फायनल डेट सांगितली आहे, दोन हजार पंचवीस साली तुझं लग्न झालंच पाहिजे. मला माहित नाही.
ऐक ना, आपण मला असं विचारतात की अर्- अर्जुनचं आणि सायलीचं लग्न होणार आहे का? आपण असे सगळे ऐकून घे.
त्याच्यावर
अर्जुन
त्याच्यामुळे अर्जा काय करतोय की लवकर एकदा तिचं लग्न होऊ दे, लवकर एकदा तिचं लग्न होऊ दे.
पण आजी, अर्जुन आणि सायलीचं लग्न झालंच आहे, तीनदा झालंय.
तसं नाही रे, अरे मेल्या तसं नाही रे, ते घरात बाहेरची सगळे ऑडियन्स आहेत ना, ते विचारतायत यांचं खरोखरच लग्न होणार आहे का म्हणून. तर मी म्हटलं नाही, त्याला एक छोटूसा बब्बू आहे.
गेल्या वर्षी आम्ही गेली चोवीस वर्ष पनवेलला शांतिवनात जातो.
हो
गेली चोवीस वर्ष शांतिवन हा बाबा आमट्यांच्या प्रेरणेने भाऊसाहेब शिंदे यांनी पनवेलमध्ये चालू केलेला कुष्ठरुग्णांचा आश्रम आहे.
हो
साठ एक वर्ष झाली त्याला, जास्त असेल पण कमी नाही. आमचे सन्माननीय प्राचार्य तेव्हाचे, आमच्या आमच्या मॅनेजमेंटचे सेक्रेटरी दिनेश पंजवानी यांनी आम्हाला दोन हजार एक सालापासून शांतिवनला जायला सुरुवात केली.
हो
आम्हाला घेऊन जायचं, ते विद्यार्थ्यांना घेऊन जायचं. विद्यार्थ्यांच्या समोर आपण एक मॉडेल ठेवलं पाहिजे की जनसेवा कशी करायची, की तुम्ही नुसतं शिकायचं नाही, तुम्हाला लोकांसाठी काहीतरी करायला पाहिजे.
हो
म्हणून आम्ही गेली चोवीस वर्ष जातोय. त्याच्या चोवीस वर्षातली तेवीस वर्ष जुई येते,
हो वीस वर्ष झाली.
ते एकवीस वर्ष आली, हा दोन हजार चार पासून आजपर्यंत.
वीस एकवीस चार.
तरी त्यात मध्येच प्राचार्य बदली झाल्यानंतर मग एका प्राचार्यांच्या मनामध्ये आलं की आपण ही पद्धत थांबवूया.
हो.
मग एक वर्ष आम्ही नाही, तर जुई, तिच्याबरोबर हेमंती, विवेक आणि अदिती हे चौघ जण. सर गेल्या वर्षी आम्हाला चुकल्यासारखं वाटलं. दोन हजार तेरा साली
तेरा बारा तेरा
चौदा ओझरकर बाईंचं निधन झालं होतं माझ्या टाइम. हा तुला आणखीन एक गंमत सांगतो परत, बाईंचं नाव आल्यावरती हे पोरग काय आहे त्याची तुला गंमत सांगतो. आधी हा विषय संपवतो. तर जुईने काय केलं, काय सांगत होतो, शांतिवनचं.
शांतिवनला
तर तिथे हे चौघ जण आले, मला म्हणाले सर गेल्या वर्षी शांतिवनला आपण गेलो नाही, हे बरोबर नाही वाटत आहे, आपण पुन्हा चालू करूया.
हो.
पुन्हा सुरुवात.
गेली चोवीस वर्ष सातत्याने आम्ही तिथे जातोय. त्यातली वीस वर्ष Jui आणि ही सगळी टोळी तिथे जाते.
Jui.
हे आमचं पंचवीसावं वर्ष आहे. या निमित्ताने मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन, शांतिवनचा जो कुष्ठरुग्णांचा आश्रम आहे त्या आश्रमासाठी, आमच्या तिथल्या वृद्धाश्रमासाठी, तिथल्या अपंगांच्यासाठी तुम्ही जरूर तिकडे त्यांना जाऊन भेटा. काही मदत करता येत असेल कुठल्याही, तुम्ही जुईशी कॉन्टॅक्ट करू शकता.
हो.
आम्ही त्यावेळेला ते इन्स्टा पेज तिथं चालू असतं. पण तिथे गेल्या वर्षी आमचा गाण्याचा कार्यक्रम सुरू झाला सकाळी सकाळी, आणि जुईसाठी प्रपोजल घेऊन दोन मुलं तिकडे आली होती.
हो.
ती अशी अवतीभोवती, मला काही कळलं नाही, ही पोरं आपली नाही आहे ते मला नक्की कळलं.
हो.
तिला म्हटलं हे कोण आहेत ग? जाऊ द्या सर, लक्ष नका देऊ. मग मी विवेकला म्हटलं, विवेक काय भानगड? नाही सर. मग नंतर माझ्या लक्षात आलं, ही मुलं त्या जुईच्या ठरलं तर मगच्या एकूण व्यक्तिरेखेवरती प्रेमात पडून तिला लग्नाचा प्रपोजल द्यायला लागली.
बापरे!
तिथे येऊन पोहोचली होती. मग आता बरं, मी आता हे तिला म्हटलं, Jui आता काय बोलू, जाऊ द्या सर, लक्ष नका देऊ, या गोष्टी अशा करतच असतात. पण अशी प्रपोजल किती आली असतील माझ्या पश्चात मला माहित नाही, पण एवढं नक्की आहे आपल्याला लग्न कधी करायचंय हे त्या त्या व्यक्तीला माहिती असतं.
हो.
मी तुला कधी विचारलं का नीलम?
पण सर तिच्यासाठी आता समजा असं आपण म्हणालो की असा मुलगा तुम्हाला असं वाटतं की जुईसाठी असा मुलगा असावा, एक बाप म्हणून वाटतं ना प्रत्येक वेळेस की मुलीसाठी असा मुलगा असावा, तसा जुईसाठी कसा मुलगा असावा एक?
माझी पोरगी विद्यापीठात पहिली आली आहे, त्यामुळे निदान पोस्ट ग्रॅज्युएटचं शिक्षण तर त्याच्याकडे पाहिजे.
येस.
ती अभिनय क्षेत्रामध्ये आहे, त्याला अभिनय क्षेत्र निदान माहिती असलं पाहिजे. अभिनय क्षेत्रातलं असेल तर नथिंग लाईक it. नाही काय असतं की त्या त्या क्षेत्रामधले तुम्ही असले की तुम्हाला एकमेकांना कॉम्प्लिमेंट करत नाही.
हो.
दुसरी गोष्ट म्हणजे तो देखणा बिकणा ठीक आहे, पण तो माणूस असायला हवा. त्यांनी समोरच्या व्यक्तीला समजून घेतलं पाहिजे. आणि समोरच्या व्यक्तीकडे समजा आपल्यापेक्षा कदाचित अधिक कौशल्य गुण असतील, अधिक तिला प्रसिद्धी असेल, तर ते प्रसिद्धी, ते कौशल्य, ती लोकप्रियता ही त्याला डायजेस्ट झाली पाहिजे. अभिमान सिनेमाने होता कामा नये. त्यामुळे मला एक, मी माझ्या जन्म दिलेल्या मुलीच्या बद्दल जे म्हटलं ते जन्म न दिलेल्या माझ्या मुलीच्या बद्दल मी तेच सांगेन की तिला सुखात ठेवण्याला बस, उठल्यावरती सकाळी तिच्या चेहऱ्यावरती हसू दिसलं तेवढं पुरेसं आहे, बाकी काय नाही.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.